सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे स्टेजवरील सर्व मान्यवर, ज्यांची नावं आता अनेक वेळा घेतली गेले, कृपया आता नाव कोणाचं घेत नाही, राग मानू नये. आपण गेले 18 वर्षापासून हा सोहळा साजरा करतो, हे 19वं वर्ष आहे आणि मी व माझे सर्व सहकारी मिळून हा सोहळा साजरा करतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सोहळा आम्ही साजरा करतो आणि खरं सांगायचं म्हटलं तर आम्हालाही आमच्या मनाला खूप समाधान मिळतं. एक चांगलं समाजाच्या उपयोगाला आम्ही कुठेतरी येण्याचं काम करतोय. त्या पद्धतीने आजपर्यंत आम्ही हे सोहळे, वेगवेगळे सामाजिक उपक्रम या ठिकाणी करत आलो. आज दादा पण येणार होते, पण हवामान खराब असल्यामुळे दादा येऊ शकले नाही. ताई येतात, दादा येतात, दरवर्षी त्यांनी आम्हाला कायम त्यांचा आम्हाला सहकार्य आहे आणि त्यांचं मार्गदर्शन, त्यांनी दाखवलेली योग्य दिशा यावरच आम्ही हे सोहळे करतो किंवा समाजामध्ये चांगलं काम करण्याचं काम आम्ही करतो. या ठिकाणी सर्व नवदाम्पत्य आलेले, त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो, स्टेजवरील सर्वांचं स्वागत करतो की चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आतापर्यंतचा कार्यक्रम झालेला आहे. या ठिकाणी सर्वांनी शांततापूर्ण वातावरणात आतापर्यंत हे कार्यक्रम झालेला आहे. बौद्ध पद्धतीचा एक सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये विवाह आहे, तर त्याचा आता त्या ठिकाणी चाललेला आहे आणि अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने उपक्रम आम्ही आतापर्यंत करत आलोय. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
आदर्श क्रांती संघटना पुरंदर यांच्या वतीनं सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी आयोजित केला आहे. त्यानिमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय आमदार बापूसाहेब पठारे, त्याचप्रमाणे जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन सुनीलजी चांद्रे साहेब, संभाजी झेंडे साहेब, मान्यवर, त्याचप्रमाणे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमचे मित्र मार्गदर्शक संजय अण्णा जगताप, अध्यक्ष बाळासाहेब भितळे, सर्व संघटनेचे सदस्य, बंधू आणि भगिनींनो, मी 2च मिनिटात माझ्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. सुरुवातीलाच मी क्लिअर करतो की आता मी व्यासपीठावरती बसल्यानंतर सुद्धा दादाचे जवळजवळ 8 मिस कॉल माझ्या मोबाईलवरती होते. मला लक्षातच नाही, पाठीमागे फोन ठेवलेला होता. त्यांनी सांगितलं आज खरं तर सकाळी जुन्नरला ते त्या ठिकाणी जाणार होते हेलिकॉप्टरनं आणि जुन्नरवरून त्या ठिकाणी सासवडला येऊन सासवडवरून नंतर ते निशिगंधा लॉन्स आणि मग पुण्यातल्या कार्यक्रमाला जाणार होते. सुदैवानं पाऊस त्या ठिकाणी जास्त पडला, मी सुदैवानं मुद्दा म्हणतोय, परंतु त्यामुळे त्यांना येता आलं नाही. दादांनी आता इथं सांगितलं की संजय अण्णा आणि बाळासाहेबांना दोघांनाही सांगा. त्यामुळं मी दादांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि संजय अण्णांनी आदर्श क्रांती संघटना ही खरोखर आदर्श आहे. सगळेजण त्या ठिकाणी एकत्र असतात. बाळासाहेब आता अध्यक्ष म्हणून काम करतात, संस्थापक अध्यक्ष म्हणून खरं तर त्या ठिकाणी संजय अण्णा आणि त्या सगळ्याच मित्र परिवारांनी त्या ठिकाणी रोपटं ते लावलं आणि त्या रोपट्याचा आता वटवृक्ष झाला. सुरुवात करणं सोपं असतं, परंतु ते शेवटपर्यंत नेणं अतिशय अवघड असतं. त्याच्यामध्ये सगळ्यात चांगली भूमिका सर्व धर्मीय विवाह सोहळे असतात.
सर्व जातीच्या लोकांचे विवाह सोहळे असतात, गरीब असतात, श्रीमंत असतात, सगळेजण त्या ठिकाणी एकत्र येतात आणि गुण्यागोविंदानं हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करतात. हे सगळ्या मुलांच्याकडनं संपूर्ण पुरंदर तालुक्यानं, जिल्ह्यानं आदर्श घेतला पाहिजे. टीम एकत्र कशी आणायची, एकत्र कशी टिकवायची, विचार कसा रुजवायचा आणि सांघिक पद्धतीनं काम करून यशापर्यंत कसं पोहोचायचं याचा आदर्श नमुना म्हणजे आदर्श क्रांती संघटना त्या ठिकाणी आहे. म्हणून मी संजय अण्णांचं मनापासून आभार मानतो.
चाललेला आहे. सांगण्यासारखं काही वेळेअभावी आपल्या टायमिंग नाही. आपल्या हिंदुस्थान हळदी कुंकाचं लेणं मणिमुळाचं पावित्र्य आणि अंतर्प्रदा परावा नाक्षता वारसाला शिव म्हणतात. या शिवभावाचं निमंत्रण क्रांतिकारी संघटनेने सर्व माता भगिनींना दिलं होतं. त्या सर्वांचा स्वीकार करून आदरणीय वंदनीय व्यासपीठ या सर्वांचं वंदन करतो आणि आपल्या सर्वांनी सहकार्य केलं, आशीर्वाद सर्वांनी दिलेले आहेत आणि सर्वांनी स्वागत केलं, परंतु स्वागत करतो. हे वधूवराचं जीवन भय सुखाचं समृद्धीचं भराडी जावं, यांच्यातून देशाची समाजाची माता पित्यांची सेवा करू असं भाषाचं अण्णा महाराज दत्त महाराज देतो आणि काकाला विनंती करतो. आपण कार्य सुरू करायची. गुरुदेव.
येत नाही, तर या सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं एकत्रपणे युनायटेडली सांघिक पद्धतीनं एकमेकांच्या विश्वास ठेवून जवळजवळ 19व्या वर्षापर्यंत 540 पेक्षा जास्त जोडपे या ठिकाणी विवाहबद्ध झाले आणि सर्वच्या सर्व जोडप्यांचे विवाह झाल्यानंतर कुठल्या प्रकारचा संघर्ष न होता, वाद न होता गुन्ह्यागोविंदाने त्यांचे विवाह उत्तम पद्धतीने चालले. त्याबद्दल मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. पावसानं सुद्धा अभिषेक करून सकाळपासून या ठिकाणी हजेरी लावली. या सामुदायिक सोहळ्याला पावसानं सुद्धा वरुण राजाने सुद्धा आपल्याला आशीर्वाद दिलेले आहेत. हे सगळे आशीर्वाद घ्या. आदर्श पद्धतीने त्या ठिकाणी विवाह आपले सगळ्यांचे व्हावेत आणि ते शेवटपर्यंत टिकावेत अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आदर्श क्रांती संघटनेला आणि ज्यांनी ज्यांनी या विवाह सोहळ्यामध्ये नाव नोंदवले त्या तिसही नव दाम्पत्यांना त्यांचे वैवाहिक जीवन सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावं, त्यांच्या हातून उदंड देशसेवा, समाजसेवा, राष्ट्रसेवा घडो, दोघांचाही संसार आदर्श ठरू अशा शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. दरम्यान या विवाह सोहळ्यासाठी आपल्या सर्वांमध्ये उपस्थित झालेले सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान कार्यसम्राट चेअरमन आदरणीय पुरुषोत्तम दादा जगताप यांच्या ठिकाणी स्वागत आहे. त्यांना संघटनेचा सन्मान केला जातोय. यानंतर वधूवरांना शुभेच्छा देण्याची विनंती करतो आदरणीय
महाकाय सूर्यकोटि समप्रभो निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मंगलम शुभमंगल सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सीतितं बल्लाळो मुरुडं विनायकमडं चिंतामणे सेवर संस्थितो गणपते कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
सुनिचारिते नरहरी पर्यंत झाले कृती रेती वा मन परशुराम तिसरा श्रीरामची तापती गाव शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान. सावधान. त्वदेव लग्नं सुदिनं देव ताराबलं चंद्रमुज देव विद्याबलं द्रविण देव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. वधूवरयोः शुभं भवतु. सावधान. सुमुहूर्त सावधान. शुभ शुभ लग्न सावधान.
सोहळ्याला प्रमुख उपस्थित राहिले.
वधूवरांना
संघटनेचे संस्थापक संजय जगताप, तसेच अध्यक्ष बाळासाहेब बेलतोडे, गणेशाबा महाजन, उपाध्यक्ष जगताप, नितीन जगताप, बाबू जगताप यांच्या वतीने आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
पहिल्यांदा नवरीचाही हार घालेल वधूंनी वधू
यांना विनंती आहे, शुभकार्याच्या व्यासपीठावर यायचे कन्यादानाकरता.
बाकीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, खाली व्हायचंय. फक्त मामा मामी स्टेजवर असतील, बाकीच्यांनी खाली उतरायचंय.
यासाठी फक्त नवरी मुलीचे मामा आणि मामी यांचीच आवश्यकता आहे. कन्यादानासाठी नवरदेवाच्या मामांची आवश्यकता नाही. नवरी मुलीचे मामा आणि मामी यांना विनंती आहे, शुभ कार्याच्या व्यासपीठावर यायचे. येताना हळदी कुंकू, पाणी आणि अक्षदा या तीन गोष्टी घेऊन यायच्या. नवरदेवाच्या मामा पाणी, हळदी कुंकू आणि अक्षदा आणि पाच भांडी कन्यादानासाठी वर घेऊया.
नवरी मुलीचे मामा, पुन्हा एकदा सांगतोय, नवरी मुलीचे मामा आणि मामी कन्यादानाकरता व्यासपीठावर येतील. येताना पाणी घेऊन या, हळदी कुंकू आणि अक्षता या गोष्टी वर घेऊन या. मामी नसेल आणि अक्षता या चार गोष्टी घेऊन आणि पाच भांडी कन्यादानासाठी घेऊन ताबडतोब व्यासपीठावर या. ज्या नवरी मुलीला मामा मामी नसतील त्यांना विनंती आहे, त्यांच्या जागी नवरी मुलीचे आई आणि बाबा, आई वडील हे दोघं कन्यादान करतील. आई वडील नसतील तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांची सोय करू. या ठिकाणी बरेचसे प्रमुख पाहुणे या ठिकाणी आहेत जे कन्यादानासाठी उत्सुक आहेत. या ठिकाणी वधूवरांना.